नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला झाडांना काय खत द्यायचं हा मोठा प्रश्न पडलेला असतो. तर वर्षातून दोनदा म्हणजे फेब्रुवारी आणि ऑगस्टमध्ये तर आपण झाडांना घनखतं घालतो, पण एरवी पण आपल्याला नेहमी लिक्विड खतं द्यायचे असतात. तर अशाच एका लिक्विड खताबद्दल आज आपण बघणार आहोत, कसे तयार करायचे. हे बघा, हे जे तयार केलेलं आहे अक्षरशः सुपर टॉनिक झालेलं आहे झाडांसाठी आपल्या, आणि त्याच्यासाठी आपल्याला काही खर्च आलेला नाही. बघा, हे सगळं किचन वेस्ट आहे आपलं, जे स्वयंपाकघरातून कचरा निघतो ना, आपण जो फेकणार असतो डस्टबिनमध्ये, त्याचा वापर आपण आज करणार आहे. ह्या आहे कांद्याच्या साली, याच्यामध्ये पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतं आणि फॉस्फरस, झिंक, सल्फर असे बरेच घटक त्याच्यामध्ये असतात. परत त्याच्यानंतर हे आहे लसणाची साल. तर हे लसणाची साल अँटीऑक्सिडंट असते, म्हणजे याचं कीटकनाशकाचं म्हणा किंवा असं काम करते ती, तर ती तुम्ही नक्की ॲड करा. त्याच्यानंतर ह्या केळीच्या साली आहे, तर केळीच्या सालीमध्ये फॉस्फरस भरपूर प्रमाणात असतात आणि थोड्या थोड्या प्रमाणामध्ये मॅग्नेशियम आणि नायट्रोजन पण असतं. तर मग ही केळीची साल पण आपल्याला वापरायची आहे, ती कधीच फेकून द्यायची नाही. आणि ही आहे चहा पावडर, ही 2 चमचे घेतलेली, आणि कॉफी पावडर आहे ही 1 चमचा आहे. तर हे काय असतं, चहा पावडर आणि कॉफी म्हणजे भरपूर प्रमाणात नायट्रोजन असतं त्याच्यामध्ये, आणि ह्याच्यामुळे आपली माती ॲसिडिक होती, त्याची pH level आहे ना तो वाढतो किंवा ॲसिडिक सॉईल तयार होती आपली, आणि मग त्याचा आपल्याला फुलं येण्यासाठी वगैरे चांगला उपयोग असतो, त्याच्यासाठी ॲसिडिक सॉईलचं पाहिजे. तर बघू आता त्याच्यासाठी आपल्याला हे तयार करण्यासाठी अशी एखादी बरणी घ्यायची प्लास्टिकची, त्याला मेटलचं किंवा काचेचं भांडं नाही वापरायचं, कारण याच्यामध्ये गॅस तयार होतो. तर आता ही कांद्याच्या आणि कांद्याची साल घेताना ना त्याचा अगदी बाहेरचा हा पातळ पापुद्रा असतो ना तो घ्यायचा आहे, तो मधला ओलसर भाग बिलकुल घ्यायचा नाही. त्याच्यानंतर आता हे सगळे आपण याच्यात टाकायचं आहे. आणि केळीची पण साल बघा, जेवढी काळी साल होईल ना केळीची ती जास्त परिणामकारक असते, अशी साल आपण वापरायची. अक्षरशः आपण जे फेकून द्यायचे असतात ना कधी कधी आपल्याला केळी, ते पण वापरायचं आहे याच्यामध्ये, कधीच फेकायचं नाही ते. त्याच्यानंतर ही कॉफी पावडर, चहा पावडर सगळं आपल्याला त्यात टाकायचं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. हे पाण्यामध्ये भिजल्यावर काय होतं, याचे सगळे जे पोषक द्रव्य असतात ना, ह्याच्या साली वगैरे आपण वापरले, हे सगळं पाण्यामध्ये उतरतं. त्याच्यानंतर याच्यात आपण थोडासा गूळ टाकू. पाणी जरा कमी झाले, आपण पाणी अजून टाकू याच्यामध्ये, म्हणजे याला पाऊण बरणी जवळजवळ आपली याची भरली पाहिजे, पूर्ण कधीच नाही भरायची, कारण याच्यामध्ये गॅस तयार होतो, त्याच्यासाठी बरणी थोडीशी आपल्याला वरचा भाग रिकामा ठेवायचा आहे. बघा, अजून थोडंसं पाणी यात बसेल आणि हां, हे बघा आता हे तर तो गॅस तयार होतो ना, त्याच्यासाठी वरती थोडीशी जागा आपल्याला रिकामी ठेवायची आणि हे आपल्याला याला आता झाकण लावून ठेवून द्यायची आणि हे आपल्याला 4 दिवस ठेवायचे. पण रोज एकदा याचं झाकण उघडायचं आहे आणि याच्यातला गॅस आपल्याला काढून टाकायचा आहे. तर गुळामुळं काय होतं, याची प्रक्रिया इतकी चांगली होती, बॅक्टेरिया वगैरे तयार होतात आणि ते फास्ट होतं सगळं. आता हे बघा, हे 4 दिवसापूर्वी मी बनवून ठेवलं होतं. आता आज याला चौथा दिवस आहे आणि आज आपल्याला हे वापरायचं आहे. बघा, ह्या साडी सगळ्या भिजल्या आहेत पाण्यामध्ये. याच्यातले सगळे जेवढे घटक आहेत ना झाडांसाठी आपल्या उपयोगी, ते सगळे आता ह्या पाण्यामध्ये उतरलेले आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आता हे पाणी गाळून घ्यायचं आहे आणि ते डायल्यूट करून मग आपल्याला वापरायचं आहे. असंच्या असं नाही वापरायचं हे पाणी. आता आपण याला हे गाळून घेऊ. बघा, पाण्याचा कलर बघा कसा चेंज झालेला आहे, कारण की त्याच्यामध्ये आपण एक तर कांद्याच्या सालीमुळं पण ते पाण्याचा कलर रेड होत असतो, लालसर होतो, आणि चहा पावडर आणि कॉफी पावडर पण आहे त्याच्यामध्ये. आता हे आपण ह्या जगमध्ये घेऊन एक भाग आपल्याला हे पाणी घेतलं ना, त्यात 2 भाग आपण साधं पाणी मिक्स करायचं आहे आता. आणि मग आपल्याला हे तुमच्या बागेमध्ये जेवढे झाडं आहेत ना, ह्या कोणत्याही झाडाला तुम्ही हे देऊ शकता. आणि हे पूर्णपणे सेंद्रिय आहे, यात आपण काहीही केमिकल वापरलेलं नाही आहे. हे तयार झालं बघा आता झाडांना देण्यासाठी. तुमचे इंडोर प्लांट्स असतील, तुमचे आउटडोअर फुलांचे, फळांचे, फक्त पानांचे, शोचे झाडं, सगळ्या झाडांना हे तुम्हाला देता येतं. तर आपल्याला काय दर 8 दिवसाला काहीतरी काहीतरी द्यायचंच होतं. ह्या किचनमधल्या ज्या वस्तू असतात ना, ह्या जपून ठेवायच्या. आपल्याकडं काही एकाच दिवशी सगळं निघालं असं नाही. लसूण सोलला ती साल थोडीशी जपून ठेवायची, कांदा कापला ते थोडंसं जपून ठेवायचं, वरचे टरकलं असे डबे करायचे उघडे आणि उघडं ठेवायचं ते त्यात साठवत राहायचं. केळीची साल पण कुठंतरी अशी लटकवून ठेवायची. म्हणजे आपल्याला असे हे खतं वेगवेगळे तयार करता येतात. याचे आपण सेपरेट पण खतं बनवून देऊ शकतो. आता आपण हे परत एकदा घेऊन थोडेसे बाहेर उन्हामध्ये काही फुलांचे झाडं आहे ना त्याला देऊ. चिनी गुलाब वगैरे यांच्यासाठी तर खूप चांगले हे खत जे आपण लिक्विड बनवतो ना. हे बघा आता हे किती सुंदर ती लिली आलेली आहे, मे फ्लावर. ह्या सगळ्या झाडांना आपल्याला आता हे खत द्यायचे. तर तुम्ही पण असं नक्की हे खत करून बघा आणि तुमच्या झाडांवर टाकून त्याचा रिझल्ट बघा. Thank you.